नकाळू.
तर कसा वाटला तुम्हाला आंबोराचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा. ज्यांनी पण बघितलं नसेल आंबोराचा ब्रिज तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि बघा. आंबोरा ब्रिज म्हणून एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे काल आणि नक्कीच बघा. नसेल आवडलं तर कमेंट करा, आवडला असेल तर छान छान कमेंट करा. तर आमच्या टीन बसवून झालेला आहे, बघू शकता. इकडून ओपन ठेवला, ह्या साईडून, इकडून पॅक, खाली गाड्या राहतील. हा कचरा एवढा जो आहे कबाड आमचा तो पूर्ण साफ करावा लागेल उद्या नाहीतर परवा पूर्ण साफ करून. आणि हा आपण परवा निघून जाईल वाटते. हे काम तर सेंटरिंग जेवढी पण आहे तेवढी पण परवा वगैरे निघू शकते हे. आणि तो साफ करावा लागेल. आमची आजीबाई, गौतम भाऊ आमच्या नाही का गौतम भाऊ ये ना इकडं. काहून का असा काम करतेस? हा माझी आजी आपला व्हिडिओ बघत आहे दळणावाला तो जात्यावरचा. कसा वाटला बा व्हिडिओ?
अरे नकाळू.
नको. एक्सप्रेशन पाहू शकता, हॅप्पी आहे. <laughs>
अरे भयाचा आहे निसता.
नमस्कार. पाहू का तो आजी?
पाण्याचा हो तुवा.
पाण्याचा चष्मा साफ करा जाऊ. डिजिटल जाऊ दे, भारी नाव आहे म्हणून वाचू नाही आम्ही.
लोणियाचा
नो, पोळी लाटणे एक आर्ट आहे, कला आहे. मी 6 महिने जर्मनीमध्ये पोळ्या लाटत होतो इंडियन रेस्टॉरंटमध्ये. तिथून मी शिकून आलो. बघू शकता कशी गोल गोल चपाती. जेवणाची वेळ झालेली आहे. कच्ची भाजी, ते कच्ची आमची पत्ताकोबीची कच्ची भाजी, म्हणजे अदर कच्ची भाजी आमची.
मला नको माझी या नको करू.
जास्त शिजलेली नाही राहत. मी कच्ची भाजी खातो. चला तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजले 9 वाजून 15 मिनटं. तर आता आपला ब्लॉग इथंच संपतो आणि आता मी भेटतो एडिटिंगवर. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Tata, bye bye, good night.